बर्थडे बॉय वरुण पाटील आज आमच्या सोबत. सेकंड हँड ऋतिक पाटील. गाडी आली.
बघितलं तर आकुर्ली येथे दोन तीन गाड्यांना आग लागली होती. त्याच्यामध्ये एक स्कॉर्पिओ आणि एक ऑडी कार पूर्णपणे जळून खाक झाली. रिसॉर्टला पोचलो आणि पहिले डायरेक्ट तुम्हाला माहिती आहे आपलं क्रिकेट किती आवडतं. क्रिकेट खेळायला गेलो पहिले. क्रिकेटमध्ये दोन तीन बॉल मारले आणि नंतर आलो स्विमिंग पूलजवळ सलमान खानची पोज द्यायला. जमते का? घरी आलो आणि वहिनींना सुपाला धागा बांधून दिला. 5 मिनिटात मी पण फ्रेश झालो, कारण का मला जायचं होता फ्रेंडच्या इथे पाया पडायला. पोचलो वाजाला आणि पहिले घेतलं बाप्पांचं दर्शन. आणि ही बघा, ही माझे कॉलेजचे सर्व फ्रेंड, हा अमय शेठ, हा श्रीकांत पाटील आणि हा वरुण पाटील. तसंच मी निघालो बहिणीकडे दर्शन घ्यायला. तितक्यात मला भेटले आरू. आरू बोलली, मामा, मला पण ब्लॉगमध्ये घे ना. अशी व्हिडिओ घेतली आणि तसंच पोचलो चांबर्लीला. चांबर्लीला होता पूजाच्या पोरीचा बड्डे. तिथे बड्डे सेलिब्रेशन झाला होता. आम्ही जेवण वगैरे घेतला जेवून आणि त्याच्यानंतर लगेच नंतर खाली खीर.
या समाज कार्यासाठी त्यांनी कसली कंबर. सुरेश म्हात्रे बाळ्या मामा एक नंबर. सुरेश म्हात्रे बाळ्या मामा एक.
आणि इथं करतो मी ब्लॉग आता एंड. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, असाच सपोर्ट राहू द्या. Thank you.